Ola Uber कंपन्यांकडून ड्रायव्हर लोकांचे होणारे शोषण उघड झालेले आहे. तसेच आता भारत टॅक्सी ॲप आलेले आहे मित्रांनो. तर भारत टॅक्सी ॲपमुळे सुद्धा भरपूर आता ड्रायव्हर लोकांना टेन्शन अजून वाढणार आहे. तर हा शेवटपर्यंत पहा मित्रांनो आणि आपल्या पेजवरती, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी अमोल जोगदंड आणि तुमचं आपल्या पुणेरी ऑटो किंग या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. तर पाहून घेऊया की ओला उबेरने आजपर्यंत काय शोषण केले आणि येणाऱ्या काळात आता भारत टॅक्सी ॲप बद्दल सुद्धा खूप टेन्शन वाढणारी न्यूज आहे मित्रांनो. तर पाहूया आणि आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा मित्रांनो. Ola Uber Rapido कंपन्या ह्या ॲपवर कमी रेट दाखवून ग्राहकांना आकर्षित करतात आणि याच्यामुळे ड्रायव्हर्स आणि कस्टमरमध्ये वाद निर्माण होतात. Ola Uber कंपन्या ह्या मीटरपेक्षा, जो सरकारी मीटर रेट आहे त्याच्यापेक्षा कमी दर दाखवून ग्राहकांना आकर्षित करतात आणि ग्राहकांमध्ये आणि ड्रायव्हर्स लोकांमध्ये वाद होतात. प्रत्यक्षात तो मीटरनुसारच भाडे मागत असतो, पण ह्या कंपन्यांमुळे कस्टमर आणि ऑटो ड्रायव्हरमध्ये वाद निर्माण होतात आणि यात चुकी ठरवली जाते ड्रायव्हर लोकांची. प्रत्यक्षात ॲपवर दाखवलेले भाडे हे चालकांचे किंवा RTO मान्य नसून ते एका चुकीच्या कंपनीकडून लावलेले दर आहेत. Ola Uber कंपन्या ह्या कमिशन आणि ड्रायव्हर लोकांकडून फी घेतात, तर उघड उघड त्या डायरेक्ट ड्रायव्हर लोकांचं आर्थिक शोषण करतात. तर हा प्रश्न फक्त ऑटो चालकाचा नाही किंवा कॅब ड्रायव्हर लोकांचा नाही किंवा सगळ्या महाराष्ट्रात जे तेवढे ड्रायव्हर आहेत, जेवढं पब्लिक आहे त्यांचा पण हा प्रश्न आहे. या कंपन्या आम्हाला पण लुटतात आणि ड्रायव्हर लोकांना पण लुटतात. Ola Uber Rapido ह्या अग्रिगेटर कंपन्या ड्रायव्हर लोकांवर, चालका लोकांवर कमी दर लादत आहेत. जो सरकारी मीटरने जो रेट होतो तो न दाखवता तो कमी रेट त्यांच्यावरती जबरदस्तीने लादत आहेत. तशाच या कंपन्या जे RTO ने रेट लागू केलेला आहे, जो ज्या ज्या सिटीमध्ये पुणे असेल, नागपूर, नाशिक, परत मुंबई असेल, जो रेट लागू केलेला आहे त्या लागू रेटपेक्षा कमी रेट दाखवत आहेत. तसंच त्यांचा अजून एक प्रकार उघडकीस आलेला आहे. जो मीटरने रेट दाखवत होता, जो 10 किलोमीटरला 170 पर्यंत दाखवत होता, तो 130 ते 32 रुपयापर्यंत दाखवत आहे. तसंच जो RTO ने जो दर लागू केलेला आहे त्याच्यापेक्षा या Ola Uber कंपन्या रेट ड्रायव्हर लोकांवर जबरदस्तीने लादत आहेत. कंपन्या अल्गोरिदमच्या माध्यमातून चालकांवर कमी रेट लादत आहेत. तसेच ऑटो चालकांचा मीटर प्रमाणे रेट डावलून या कंपन्या त्यांचा स्वतःचा रेट लादत आहेत. म्हणूनच प्रवाशांना एकच विनंती असेल की मीटर प्रमाणे भाडे द्या, ड्रायव्हर लोकांवर राग काढू नका आणि अन्यायाविरुद्ध ठामपणे त्यांच्यासोबत उभं राहा. तर मित्रांनो, आता थोडंसं जाणून घेऊया भारत टॅक्सी ॲप बद्दल. तर भारत टॅक्सी ॲपमुळे अजून एक प्रॉब्लेम आणि ड्रायव्हर लोकांना खूप डोकेदुखी वाढणार आहे, कारण की त्यांनी जे दर लागू केले ते ठीक आहे, योग्य आहे, जो मीटर आहे तो रेट योग्य आहे. तसंच मित्रांनो, ऑटो, कॅब आणि टू व्हीलर बाईक सुद्धा येणार आहेत.
त्याच्यामुळे हा सर्वात मोठा, सर्वात टेन्शन घेणारा ड्रायव्हर लोकांसाठी निर्णय असणार आहे सरकारचा. कारण की एवढे परमिट सोडलेले असताना सुद्धा बाईक टॅक्सीला परवानगी का दिली जाते? हा उघड उघड एक ड्रायव्हर लोकांसाठी अजून एक टेन्शन देणारा विषय आहे मित्रांनो. तर याच्या विरुद्ध थोडे आपल्याला आजच आवाज उठवावा लागणार आहे. जर आवाज नाही उठवला तर इतकं परमिट का सोडले मग सरकारने? तुम्हाला जर बाईक टॅक्सी जर रोडवरती आणायची होती तर तुम्ही एवढे कॅब का सोडल्या, एवढे कॅब परमिट का दिले, एवढे रिक्षा परमिट का सोडले तुम्ही की तुम्हाला आज बाईक पण आणायची आहे? तर थोडं असुरक्षित सुद्धा असते बाईक. त्याच्यामुळे या विरुद्ध आपण प्रत्येक कस्टमरने, प्रत्येक प्रवाशाने सुद्धा याचा विरोध केला पाहिजे. कारण की लेडीज असतील त्या बाईकवरती असुरक्षित राहतात. शक्यतो ओला उबेर लेडीज जास्त वापरतात, कारण की प्रवास हा त्यांना खिशाला परवडणारा असतो आणि सुरक्षित, सगळ्यात महत्त्वाचं सुरक्षित असतो. तर बाईकवरती अजिबात सुरक्षित नाही, कारण की बाईक चालक हेल्मेट नसतात कधी त्यांच्याकडे, <clears throat> plus दोन हेल्मेट वापरावं लागणार त्यांना, एक प्रवाशासाठी एक स्वतःसाठी, स्वतःसाठीच त्यांच्याकडे नसतात. प्लस अजून त्यांचं इन्शुरन्स नसतं, गाडी दुसरीच असते, नंबर दुसराच असतो, ड्रायव्हर त्याच्यावरती काय असणार आहे, त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड कसं असणार आहे, बरेच प्रकार घडलेले आहेत. म्हणून मी बोलत आहे की बाईक टॅक्सी नको. तर हा सर्वात मोठा टेन्शन देणारा ड्रायव्हर लोकांसाठी, ऑटो रिक्षांसाठी असेल किंवा कॅब चालकांसाठी असेल, सर्वात मोठा निर्णय आहे मित्रांनो की खूप टेन्शन येणार आहे की बाईक टॅक्सी जर सरकारी आली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा कोणाला, हे ज्या ओला उबेर ज्या कंपन्या होत्या त्याच्यावरती आपल्याला बोलता येत होतं आणि त्याला विरोध पण करता येत होता. पण आता जर विरोध करता येईल फक्त, पण बाईक टॅक्सीवाल्याला अडवू शकत नाही कोणी, ना काही करू शकत नाही. त्याच्यामुळे बाईक टॅक्सी एक तर नको, असुरक्षित आहे. कारण की ऍक्सिडेंट झाला, त्यांचं इन्शुरन्स नसतंय ना, तो ड्रायव्हर कसा पेरेडा असेल किंवा नसेल याचे पण खात्रीपूर्वक त्यांना माहिती नसते. शक्यतो लेडीजला खूप हे धोकादायक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल आपला तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक पण करा मित्रांनो. तर धन्यवाद.